मयुताईनी लाईव्ह घेतली होती का दादा आज? पाऊस आहे ताई. हो का दादा, इकडे पण आहे, पण इकडे थोडाच आहे. हाय दादा, उत्तम दादा, नमस्कार. स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला.
नमस्कार उत्तम दादा. चला मंडळी, एक शिशीवरून खाली या, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव दादा बीड. तुम्ही कुठून आहात उत्तम दादा?
चला लवकर लवकर, शिशीवर आठ जण दिसत आहेत. कमेंट करा प्लीज. शेतकरी जोडीला सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. झोप ना आता, बंद कर ना.
चला शिशीवरून खाली येऊन पटापट कमेंट करा. लाईक केलं नसेल तर लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुमचं शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. उत्तम दादा, कुठून आहात तुम्ही?
ताई मी नाही गेलतो लाईव्हला तायडीच्या. हो का दादा, मी पण नव्हते आज लाईव्हला. चार्जिंग नव्हती मोबाईलला, लाईटच नव्हती आमची दोन दिवस. आज आली दुपारी. चला लवकर लवकर, कोण आहे खाली येऊन कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चल इकडे, बंद कर मोबाईल, झोप. सकाळी उठायचं लवकर. शेतकरी जोडीच्या लाईव्हला स्वागत आहे आपलं. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. लाईक फक्त तीनच झालेत.
लाईव्हला नवीन असाल तर स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये. मला नाही सांगितलं तायडेने लाईव्ह घेतली म्हणून ताई. हो का दादा? मला पण माहिती नाही, पण मला वाटतंय आज ताईने घेतली लाईव्ह, कारण मोबाईल बंद होता, चालू केल्यावर समजलं. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. काय करायचं? बोला लवकर लवकर. महादेव दादा नमस्कार, धन्यवाद. घेतली ताई. हो दादा, तेच म्हणलं ना मी, नंतर बघितलं.
नमस्कार माझे दादा.
महादेव दादा, तुमच्याकडे आहे का पाऊस?